पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान. सविस्तर वृत्त असं की lonar तालुक्यातील बीबी येथे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त बीबी ग्रामपंचायत, police station Bibi, Rajshri Shahu cooperative bank Bibi, Matoshri महिला अर्बन बँक बीबी या सर्व ठिकाणी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन करून बीबीसह परिसरातील सर्व पत्रकार मधुकर मोहिते, देवानंद सानप, गजानन डोईजड, रमेश खंडागळे, कृष्णा पंदे, सुनील काकड, भागवत आटोळे, ब्रह्मानंद वाकोडे, शिलवंत इंगळे, काशीनाथ काळे, राजू मुळे, रोशन चव्हाण, रितेश चव्हाण, काशीनाथ राऊत, शेख जहीर, अशोक मुंडे, सुनील इंगळे, मिलन चव्हाण, संजय पवार, बाबाभाई या सर्व पत्रकारांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बीबी ग्रामपंचायतीचे सरपंच पुत्र दीपक गुलमोहर, उपसरपंच खुळे, सचिव मोरे व सर्व सदस्य कर्मचारी, याचप्रमाणे बीबी पोलीस स्टेशनचे एपीआय संदीप पाटील व सर्व कर्मचारी, राजश्री शाहू कोऑपरेटिव्ह बँक शाखा व्यवस्थापक व कर्मचारी, त्याचप्रमाणे मातोश्री महिला अर्बनचे चेअरमन डॉक्टर गायके व त्यांचे कर्मचारी या सर्वांनी पत्रकारांचा यथोचित सत्कार केला. यावेळी सर्वांचे पत्रकाराच्या वतीने पत्रकार मधुकर मोहिते यांनी आभार मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी lonar तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन press करा.